नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या युट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर आता नवीन मुलांचं किंवा जुन्या मुलांचा एकच प्रश्न असतो की अभ्यास काय करायचा आणि त्या अभ्यासासाठी पुस्तके कोणती वापरायची. कारण मागं तुम्ही भरती चार पाच दिलेले आहेत, चार चार पाच पाच वर्ष झालेलं आहे, तरी देखील आपली लेखी साठ पासष्टच्या वर जात नाही. आणि नवीन मुलं जे आता भरतीत उतरणार, आता बारावी झालेली आहे किंवा अकरावीपासूनच पोलीस भरतीची तयारी करायची म्हणतात, त्या मुलांनी पुस्तके कोणती वापरायची? विनाकारण ढीग एवढा आणून ठेवायचा आणि त्यातलं एकही पुस्तक वाचायचं नाही. त्याचप्रमाणे गणितला कोणती, व्याकरणला कोणती, जी केला कोणती, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की पुस्तक कोणतं पाहिजे आणि अभ्यास कशा प्रकारे केला पाहिजे. जर पुस्तक व्यवस्थित असेल तरच तुमचा अभ्यास पण चांगला होणार आहे. अभ्यास झाला चांगला तर तुम्हाला मार्क पडणार आहे. ग्राउंडला ऐंशी पंचे ग्राउंडला पंचेचाळीस प्लस घेताय आणि लेखीला चाळीस, लेखीला ऐंशीच मार्क पडतायत किंवा सत्तर साठच पडतायत, तर भरती होत नाही. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की पुस्तके कोणती वापरायची आहे. तर आज आपण या विषयावर व्हिडिओ बनवणार आहे. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की आपण भरपूर दिवस झालं अभ्यास करतोय, पण तुम्हाला काय मार्कच पडत नाही, साठचा किंवा पंचावन्नचा आकडाच पुढे जाईल. तर तुम्ही काय करताय, ऑनलाईन टेस्ट घेताय किंवा मार्केटमध्ये नवीन कुठलं ना कुठलं प्रश्नपत्रिका संच येतोय ती घेताय किंवा झालेला प्रश्नपत्रिका येतोय तो घेताय. तर असं न करता एकच पुस्तक वाचायचं, कुठलं एकच, त्यामध्ये सर्व विषय आहेत. उमेश रुपनवर सरांचा ठोकळा, त्यामध्ये सर्व विषय दिलेत. मराठी असून द्या, गणित, बुद्धिमत्ता, जी के, विज्ञान, काय सर्व त्या एकाच पुस्तकात दिलेले. आणि दोन हजार अकरा पासून आतापर्यंत चोवीस पर्यंत झालेले सर्व प्रश्न जे आहेत पोलीस भरतीला झालेले ते त्यामध्ये ऍड करून टाकलेले आहेत. त्याचप्रमाणे त्यामध्ये एक्सप्लेन देखील करून दिलेला आहे. मराठी व्याकरणचा वेगळा टॉपिक आहे, व्याकरण वेगळा आहे, बुद्धिमत्ता वेगळी आहे, भारताचा महाराष्ट्राचा इतिहास वेगळा आहे, गणित वेगळा आहे. तो जर पुस्तक तुम्ही परफेक्ट केलं तर तुम्हाला माझी गॅरंटी आहे पंच्याऐंशी प्लस तुम्ही जाणार म्हणजे जाणारच. आता तुम्ही म्हणता ते पुस्तक घ्यायचं आणि नुसतंच बघत बसता, वाचायचं नाही किंवा जीकेच वाचून काढता, तर असं तुमचं पंच्याऐंशी प्लस जाणार नाही. तुम्हाला त्यामध्ये तीस टॉपिक जरी व्याकरणचे असतील, गणिताचे चाळीस एक असतील, जीकेला पोलीस प्रशासन, राज्यघटना, विज्ञान, महाराष्ट्र भूगोल, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल, समाजसुधारक असे काही टॉपिक आहेत त्यामध्ये तो प्रत्येक तुम्हाला परफेक्ट करायचा आहे. आता तुम्हाला जर इतिहास वाचायचा असेल तर दुसरं पुस्तक घेऊन वाचायचं म्हटलं तर लक्षात राहत नाही, डीपमध्ये उगं विनाकारण वाचून काय उपयोग नाही. आपल्याला माहिती आहे पोलीस भरतीला एकदम वरवरच येतं. तर त्यासाठी या पुस्तक जर तुम्ही घेतलं तर त्यामध्ये व्याकरण सिरियल वाईज जावा. जेवढं त्या पुस्तकात प्रश्न दिलेले आहेत, ऐंशी पंच्याऐंशी दिलेले असतील, वर्णमाला जर तुम्ही घेतली ती व्यवस्थित एक्सप्लेन केलेली आहे त्या पुस्तकामध्ये. आता डीपमध्ये विचारला म्हणून ते देखील त्या पुस्तकात पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे. तर तो टॉपिक क्लिअर झाल्यानंतर, गाभा पूर्ण परफेक्ट वाचल्यानंतर त्यामागे शंभर दीडशे तुमचे क्वेश्चन असतील, ते क्वेश्चन व्यवस्थित सोडवायचे आणि पाठ करून टाकायचे, जेणेकरून वर्णमालेवर जर तुम्हाला कोणता जरी टॉपिकवरती वर्णमालेचा प्रश्न पडला तर तुमचा तो चुकणारच नाही. केव्हा ज्यावेळेस तुम्ही हे एक्सप्लेन कशा प्रकारे केलेलं आहे ते व्यवस्थित समजून घेतलं तरच तुमचा एकही मार्क व्याकरणमध्ये जाणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. त्याचप्रमाणे गणिताला देखील समजा तुम्ही आता सरासरी प्रकरण सोडवत असाल तर सरासरी प्रकरणमध्ये अगोदर व्यवस्थित समजून घ्या. तुम्ही क्लासमध्ये पण तुम्हाला ते टॉपिक झालेला असेल तर लगेच या पुस्तकात ते रिव्हिजन मारा. रिव्हिजन मारत असताना अगोदर एक्सप्लेन कसे करून दिलेत गणित, किती टाईपमध्ये सोडवून दिलेत ते पण सोडवा. आणि त्यानंतर मागे सत्तर ऐंशी काय गणित असतील ते व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सोडवा. गडबड करू नका, शॉर्टकट मारू नका, एका लाईनमध्ये पद्धतशीर समजून गणित सर्व सोडवा, जेणेकरून ह्यातला कोणतं जरी गणित तुम्हाला पडलं तर ते एका एका मिनिटाच्या आत सुटून जाईल किंवा उत्तर डायरेक्ट तुम्हाला येऊ शकते, एवढं सोडवून त्याची प्रॅक्टिस होईल. असे तीस चाळीस काय टॉपिक असतील गणिताचे परफेक्ट करायचे आहेत. आणि जी केला मग तर यातला सर्व अभ्यासक्रम व्यवस्थित समजून घेऊन पाठ करून टाकायचा आहे. त्यामागं वन लाईनर आहेत, परत त्याने एम सी क्यू प्रश्न आहेत, त्याचे उत्तर देखील खाली आहेत. असं कुठं इकडे तिकडे जात बसायचं नाही. तर तुम्हाला माझी गॅरंटी आहे पंच्याऐंशी प्लस तुम्ही मार्क पाडणार म्हणजे पाडणारच. आता एक उदाहरण देतो की मागील भरतीमध्ये आता झालेली दोन हजार तेवीस चोवीसची जी भरती होती त्यामध्ये अठरा एकोणीस वर्षाचा मुलगा भरती होतो, कारण एकच की सातत्य, आणि ते पण एकच पुस्तक. आता उमेश रुपनर सरांचं पुस्तक त्यांनी एवढा परफेक्ट केलेला, आता ठाण्याला तो विद्यार्थी आमच्याच अकॅडमीतला होता, भरती झालेला आहे, अठरा वर्ष सहा महिने काहीतरी होते त्याला. त्यानं परफेक्ट ठोकळा केलं, त्याच्या बाहेरचा एकही पुस्तकाच्या बाहेरचा प्रश्न वाचला नाही. गणित व्याकरण परफेक्ट केलं, जी के त्यातलंच केलं. आणि ज्या वेळेस भरती निघाली त्यावेळेस फक्त चालू घडामोडीसाठी किंवा टेस्ट सिरीज लावण्यासाठी अभ्यास जास्त रिव्हिजन हो त्यासाठी त्याने टेस्ट सिरीज वगैरे बाहेरची लावली होती, परंतु त्याचा पाया भक्कम आणि पंच्याऐंशी प्लस किंवा ऐंशी प्लस मार्क घालवायची होती तर ती याच एकमेव ठोकळ्यामुळेच गेलेली आहे. तुम्ही त्यांना कधी विचारू शकता, माझ्या आयडीवर त्यांचं मेन्शन पण केलेलं आहे. ठाणे शहरला मुलगा तो भरती झालेला, त्याला विचारा किंवा इतर कोणत्याही मुलांना विचारू शकता की कोणती पुस्तके वापराय. उगं कोण बी उठर सूट सांगतं एवढी पुस्तकं वाचा, एवढं ढीग वाचा. आपल्याला एमपीएससी युपीएससी करायची नाही, आपल्याला एकदम शॉर्टकटमध्ये भरती होऊन जायचं. तर त्यासाठी उमेश रुपनर सरांचा ठोकळा एकच परफेक्ट करा, तुम्हाला दुसरी पुस्तके करायची गरज नाही. ज्यावेळेस तुम्हाला पंच्याऐंशी मार्क पडतायत, त्र्याऐंशी पडतायत, त्यावेळेस खरंच गरज, मी पण म्हणतोय की तुम्ही दुसरी डीपमधला अभ्यास करा, परंतु इथपर्यंत जर यायचं असेल तर तुम्हाला तोच ठोकळा वापरायचा आहे. एक नंबर पायरी चढली तर दुसरी पायरी चढा येईल, डायरेक्ट एक पायरीवरून दहाव्या पायरीला उडी मारता येत नसते. त्यामुळे स्टेप बाय स्टेप तुम्ही अभ्यास करा. एवढा पुस्तक परफेक्ट केल्यानंतर तुम्हाला गरज भासणारच नाही. जर भासली तर तुम्ही दुसरी पुस्तके पण वाचू शकता. आता बऱ्याच मुलांचा असा प्रश्न निर्माण, सर आम्ही प्रश्नपत्रिका कधी सुरू? तुम्ही जर जुने असाल, भरपूर दिवस पाच सहा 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 वर्ष जर अभ्यास केलेला असेल तर टेस्ट सिरीज लावा किंवा क्वेश्चन पेपर सुरू, परंतु तुमचा अभ्यास चांगला पाहिजे, ऐंशी प्लस पाहिजे, नाहीतर साठ पासष्ट पडतात आणि क्वेश्चन प्रश्नपत्रिका घेऊन काहीच उपयोग होणार नाही, कारण तुम्हाला त्यामधली परफेक्ट माहितीच त्या विषयाबद्दलची नसेल, नुसतं गोळ्या मारून काहीच उपयोग नसतोय. त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि जास्त मोकार इकडची तिकडची पुस्तकं घेऊन बसू नका. एक पुस्तक वाचा, माझ्या गॅरंटीवर शंभर टक्के तुमचं आउट ऑफ मार्क पडून जाईल. तुम्हाला अशाच प्रकारे कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.